नमस्कार मंडळी, साबुदाणा वडा म्हटले की सर्वांनाच आवडतो. उपवास असो किंवा नसो तरीसुद्धा साबुदाणा वडा खातो. गंमत अशी आहे, आषाढी एकादशी किंवा श्रावणी सोमवार उपवासाचे दिवस आले साबुदाणा वडा घरात बनतोच. पण काही वेळेला असे होते, वडा तळताना वडा मध्येच फुटतो. तो कशामुळे फुटतो किंवा वडे तळताना वडे तेलात विरघळतात असे का होते किंवा वडे तळून झाल्यावर अर्ध्या तासाने नरम पडतात. तर या सर्व गोष्टी होऊ नये त्यासाठी मी व्हिडिओमध्ये काही टिप्स दिल्या आहेत. परफेक्ट साबुदाणा वडा कसा करायचा व वडे तळून झाल्यावर 1 तासाने सुद्धा क्रिस्पी व खुसखुशीत राहायला पाहिजे, त्यासाठी आपण साबुदाणा वडा बनविण्याची साहित्य व कृती पाहूया. साबुदाणा वडा पाव किलो साबुदाणा 3 तास भिजवून ठेवलेला, 150 ग्रॅम शेंगदाणे, 4 बटाटे उकडलेले, 1 टेबलस्पून राजगिरा पीठ किंवा शिंगाडा पीठ, 3 ते 4 हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा बारीक चिरून हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, तळण्यासाठी तेल. कृती: 3 तास भिजवून ठेवलेला साबुदाणा मोकळा करून घ्या. शेंगदाणे भाजून साली काढून कूट करून घ्यावा. बटाट्याच्या साली काढून स्मॅश करून घ्यावेत. आता मोठे भांडे घेऊन त्यात साबुदाणा, शेंगदाण्याचा कूट, स्मॅश करून ठेवलेला बटाटा व हिरवी मिरचीचा ठेचा किंवा बारीक चिरून हिरवी मिरची व 1 टेबलस्पून राजगिरा पीठ किंवा शिंगाडा पीठ व चवीप्रमाणे मीठ घालून सगळे मिश्रण चांगले एकत्रित करून छान गोल साबुदाणा वडे करून गरम तेलात सोडून गोल्डन व खरपूस तळून घ्यावेत. साबुदाणा वडे तळताना एका वेळेला 4 ते 5 वडे तळून घ्यावेत, त्यामुळे वडे चांगले तळून निघतात. ही झाली आपली साबुदाणा वडा रेसिपी. साबुदाणा वड्याबरोबर खाण्यासाठी झिरके कसे बनवावे याचे साहित्य व कृती पाहूया. झिरक्याचे साहित्य: 4 ते 5 हिरव्या मिरच्या, मिरची आपल्या आवडीनुसार असावी, 100 ग्रॅम शेंगदाणे भाजून चवीप्रमाणे मीठ व तेल. कृती: हिरव्या मिरच्या, शेंगदाणे व मीठ घालून मिक्सरमधून वाटून घ्या. नंतर थोडे पाणी घालून पुन्हा बारीक दाणेदार वाटून घ्या. हाताला सरभरीत लागले पाहिजे, पातळ पेस्ट करू नये. आता कढईत 2 टेबलस्पून तेल घालून गरम होऊन द्यावे. तेल गरम झाल्यावर शेंगदाण्याचे वाटण कढईत घालावे. पळीने परतून घ्यावे. 2 छोटे ग्लास पाणी घालून पळीने ढवळून घ्यावेत. 7 ते 8 मिनिटे उकळी येऊन द्यावी. 7 ते 8 मिनिटांनी झिरके झाल्यावर गॅस बंद करून टाकावा. ही झाली आपली झिरक्याची रेसिपी. टिपणी: साबुदाणे घेताना जुना बघून घ्यावा, त्यामुळे साबुदाणा चांगला भिजतो व प्रत्येक दाणा मोकळा होतो. 2. नवीन साबुदाणा असेल तर तो भिजवल्यानंतर चिवट होतो.
3. साबुदाणा नवीन का जुना कसा ओळखावा? ज्यावेळी आपण साबुदाणा धुवून काढतो त्यावेळी साबुदाणा धुताना पाणी ट्रान्सपरंट दिसत असेल तर तो साबुदाणा जुना समजावा. जर का पाणी दाट आणि सफेद दिसत असेल तर तो साबुदाणा नवा समजावा. साबुदाणा जर जुना असेल तर त्याचे वडेही छान होतात आणि साबुदाणा खिचडी मोकळी होते आणि नवा असेल तर खिचडी चिवट होते. 4. साबुदाणा 3 तास तरी भिजवून ठेवावा किंवा रात्री भिजवून ठेवला तरी चालेल. साबुदाणा धुवून झाल्यावर साबुदाणा भिजवताना पाणी साबुदाण्याच्या पाव इंच वर असावे, त्यामुळे साबुदाणा छान फुगतो पण व मोकळाही होतो. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा व रेसिपीला लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. धन्यवाद.